अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील खोब्रागडे गल्ली नंबर दोन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज मकर संक्रांत नसून तर या ठिकाणी घरोघरात या ठिकाणी आक्रोश व्यक्त केलेला जात आहे. या ठिकाणी आज बऱ्याच दिवसापासून ही वस्ती आहे. आज पिढ्या तीन पिढ्या आज साठ सत्तर वर्षापासून ही वस्ती आहे, परंतु या ठिकाणी मोठमोठे जे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांनी या ठिकाणी हे कॉन्ट्रॅक्टदाराचं बांधकाम सुरू केलेलं आहे. त्या बांधकामाच्या डोजरमुळे या ठिकाणी हे घरकाम आता झालेलं आहे. तुमचं घर पडलेलं आहे, या ठिकाणी बांधकाम चालू आहे. तुम्ही याच्या अगोदर काही तक्रार केली नाही कुठं?
याच्या अगोदर अमर ऑपरेशन केलं, साखळी ऑपरेशन केलं, आम्हाला रस्ता द्या तीस फुटाचा. कलेक्टर कलेक्टर साहेब येऊन पाणी करून गेले, पण आम्हाला अविस्ता इकडे बघायला आला नाही, कोणता मंत्री आला नाही, कोणता. हा हा त्याने तिकडे सगळा घोटाळा करून सगळे खाऊन त्याने तिकडेच बसले. आमची कोणी दातच घेतलं नाही.
आमच्या गल्लीला पाणी नाही, आळ्या येतात,
आळ्या येतात.
नेमका हा आक्रोश काय आहे आपला वाटत असेल, परंतु या ठिकाणी ज्याचं जळते त्यालाच कळते म्हणल्यासारखं या ठिकाणी ज्याचं पोट दुखते त्यानं ववा खाते म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी ते गरीब जनता या ठिकाणी आज या ठिकाणी तिळगुळ घ्या गोड गोड बोला नसून या ठिकाणी त्यांचा आक्रोश या ठिकाणी करून दाखवत आहेत. या ठिकाणी पहा या ठिकाणी कशा प्रकारे त्यांचा आक्रोश आहे. त्यांचे राहते घर या ठिकाणी आज जमीनदोस्त झालेले आहेत. बरेचसे या ठिकाणी तीन ते चार घर आज जमीनदोस्त झाले आहेत. या ठिकाणी असं देखील म्हणलं जातं की मोठ्याचा आला गाडा आणि गरिबाचे घर मोडा, परंतु या ठिकाणी खरोखर या ठिकाणी एक आपण म्हण फक्त ऐकत होतो, परंतु या ठिकाणी आज प्रत्यक्षात आपल्याला बघायला या ठिकाणी भेटलेलं आहे. मोठ्यांचा या ठिकाणी बंगले पडत आहेत, परंतु या या ठिकाणी गरिबांचे या ठिकाणी घरे पडत आहेत. या ठिकाणी बऱ्याचशा जीवितहानी देखील होण्याची शक्यता होती आणि वेळ आली पण काळ आला नव्हता म्हटल्यासारखं झालं. या ठिकाणी वेळ खूप या ठिकाणी बेकार होती. या ठिकाणी आज सण साजरा नसून या ठिकाणी आज आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या खोब्रागडे म्हणजे या ठिकाणी जे व्हीआयपी रोड आहे, व्हीआयपी रोड खोब्रागडे भागामध्ये आहोत. या ठिकाणी आज सकाळीपासून या ठिकाणी बऱ्याच जणांचे घर पडलेले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी जे आक्रोश चाललेला आहे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी राहण्याची काय सोय आहे सध्या?
काही सोय नाही साहेब. रस्त्यावर रस्त्यावर
लाईटचे खंबे पूर्ण झुकले, लाईटचे खंबे ना खंबे झुकले तर
तर लाईटचे खंबे हा, लाईटाची सोय नाही, राहण्याची नाही, खाण्याची नाही, काहीच नाही.
एकीकडे मोठे लोक या ठिकाणी आज मकर संक्रांती साजरी करत आहेत, तर या ठिकाणी आज गरीब मंडळी या ठिकाणी या ठिकाणी
कंपन्या ध्यानात दिसणार, त्याचे कारखाने ध्यानात दिसणार, त्याचे घोटाळे ध्यानात दिसणार.
त्याचे
आमच्या बाबासाहेबाच्या समाजाचं दाबायलाचं घर त्याच्या ध्यानात दिसते. आम्हाला कवा काय करावं ते त्याला ते कळते आमच्या समाजाचं.
एकीकडे एकीकडे मोठे लोक आज या ठिकाणी मकर संक्रांती निमित्त या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत, मकर संक्रांती गोड साजरी करत आहेत, परंतु या ठिकाणी गरीब या ठिकाणी आज आक्रोश करत आहेत. त्यांचे घर पडलेले आहेत, त्यांनी आज उजेडात या ठिकाणी आज अंधारात आहेत. या ठिकाणी पूर्ण पाहत आहात, पूर्ण पूर्ण अंधारामध्ये या ठिकाणी ही जनता बसलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी आज सकाळीपासून जेवणाची देखील सोय झालेली नाही. या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी जे शासकीय अधिकारी असतील ते या ठिकाणी एस पी साहेब देखील येऊन गेलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी जे राजकीय नेते जे आहेत ते देखील या ठिकाणी येऊन जात आहेत आणि यांचं सांत्वन करत आहेत. परंतु या ठिकाणी या जनतेचं म्हणणं आहे की आमचं सांत्वन न करता या ठिकाणी आमची जी नुकसान झालेली आहे ती नुकसान भरती करून देणं.
आता सर्व सर्व नेते यायले तिथं आणि फक्त नेते फक्त इलेक्शन पुरते येतात, नगरसेवक येत नाही ना कोणता सेवक येत नाही.
बघून जाणार आता.
याच्या याला पोट भरतात, घरी बसतात.
एवढं हे बांधकाम जे चालू होतं तुमच्या समोर या ठिकाणी बांधकाम चालू असताना तुम्ही आपल्या इथले नगरसेवक असतील, या ठिकाणचे आमदार असतील, या ठिकाणचे आयुक्त असतील, यांना सूचना का केली नाही आपण?
सर्वाला सूचना केली, सगळ्याला सूचना केली, पोलिसाला सूचना केली, सगळ्यांना केली. आम्ही आंदोलन केलं, सगळे लेखी कलेक्टरला दिलं, आयुक्ताला दिले, सगळ्याकडे आमच्याकडे लेखी पुरावे आहेत सगळे काय. मात्र ह्या लोकांनी आपले मधातल्या मधात सगळे घोटाळे करून पोट भरून घेतले त्यानं आणि आम्हाला रोडवर टाकलं त्यानं.
लाटून टाकले घोटाळे.
आमच्यावर पोलीस लोकांनी गुन्हे दाखल केले, आम्ही आम्हाला लाठीचार्ज केला, आम्हाला इथून ओढू ओढू हाकललं. त्या कलेक्टर ऑफिसला समोर बसलो, तिथून सुद्धा आम्हाला ओढू ओढून येऊन प्रशासनानं आम्हाला तकलीफ दिली.
लेडीज पोलीस बोलते कायदा
आता तकलीफ देऊन सुद्धा अजून काही येत नाही. हे किती त्रास झाला आम्हाला. आता याचा जबाबदार कोण आहे? आम्हाला राजेश बालमकर सर जेव्हा जिल्हा अध्यक्ष होते तेव्हा त्याने येऊन आम्हाला वारंवार वाचवलं आणि त्याने आम्हाला पाठीशी साथ दिला. याच्या आधी कोणीच आम्हाला साथ दिला नाही, आयुक्त दिला नाही ना कोणीच दिला नाही. कलेक्टर सुद्धा कलेक्टर आश्वासन देऊन गेले, मात्र कोणीच काय केलं आमचं.
कलेक्टरला याच्यात आणलं होतं की गल्ली आणून दाखवली, एवढ्या एवढ्या
आयुक्त तर आम्हाला उभा राहू द्यायला गेला पावलाला.
ऑफिस मध्ये गेले,
दोन फुटाचे रस्ते दाखवले आणून कलेक्टर साहेबांना पालनकर तर त्याने येऊन बघले, आमचा न्याय केला नाही.
हा. करून द्यायला आम्हाला. कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात
लेडीज पोलीस लावली होती आम्हाला, लेडीज पोलीस होती आमच्या.
लेडीज पोलीस आणून गाड्या बसून नेलं, आमच्या लेकराला मारहाण केली.
नेलं नेलं आणि कायदा हातात घ्यायचे नाही, कायदा हातात घेऊ नका, कायदा
आ? कोण आहे आता जिम्मेदार? कोण आहे आमचा?
लाठीचार्ज सुद्धा केला आम्हाला.
हातात घ्यायचे नाही.
लाठीचार्ज केला बाया माणसाला, गाड्यानं बसवून नेलं.
हा, लेडीज पोलीस पाठोपाठ पोलीस सुद्धा खादाडी आहे.
हा, लेडीज पोलीस म्हणून.
या ठिकाणी जी
फोन केला.
सव्वा गाडी बोलवतात पोलीसची.
झालेली नुकसान या ठिकाणी झालेलं जे नुकसान आहे ते ताबडतोब या ठिकाणी यांचं भरून द्यावं व या ठिकाणी ज्यांच्या ज्या वेदना आहेत ते शासन दरबारी जाव्यात याकरता हे घेतलेला सविस्तर वृत्तांत. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.